Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
रांजणगावमध्ये तणावपूर्ण शांतता. कब्रस्तानमध्ये एका दगडाची महादेवाची पिंड दिसल्याने खळबळ. पैठण तालुक्यातील पान रांजणगाव येथे सकाळी सात वाजेच्या सुमारास नबी हुसेन सय्यद, वय त्रेपन्न वर्ष, राहणार पान रांजणगाव, हे मुस्लिम समाजाचे कब्रस्तानची देखरेख ठेवण्यासाठी असून सकाळी कब्रस्तानमध्ये भगवा झेंडा दिसल्याने रांजणगावचे पोलीस पाटील हरिभाऊ लगाने यांनी पोलिसांना सांगितले. पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांनी वरिष्ठांना घटनेबद्दल माहिती दिली. तात्काळ सहाय्यक पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर भोरे, पैठणचे तहसीलदार सारंग चव्हाण यांच्यासह मोठा फौजफाटा रांजणगाव येथे दाखल झाला. कब्रस्तानमध्ये महादेवाची पिंड व भगवा झेंडा बिडकीन पोलिसांनी जप्त करून रांजणगावचे सरपंच सुरेश भिसे यांच्यासह गावात शांतता समितीची बैठक घेतली. पान रांजणगाव येथे कब्रस्तानमध्ये स्वच्छता मोहीम सुरू होती. कब्रस्तानमध्ये एका दगडाची महादेवाची पिंड दिसल्याने एकच खळबळ उडाली असून हिंदू समाजाच्या व बजरंग दलाच्या तरुणांनी धाव घेतली असून रांजणगाव येथे तणावपूर्ण शांतता असून पुढील तपास बिडकीन पोलीस करीत आहेत. जिल्हा प्रतिनिधी दिलीप जोशी, हिंदवी स्वराज्य न्यूज, छत्रपती संभाजीनगर.